हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. बरेच लेडीसांचा हा प्रॉब्लेम असतो, घर कसं चालवायचं, हां, म्हणजे खर्च कुठे करायचे, कुठे वाचवायचं, का म्हणजे इन्कम लिमिटेड असला की हे सगळं कसं सांभाळायचं, हा प्रश्न बरेच जणींना पडतो. म्हणून मला वाटलं तुम्हाला मदत होईल म्हणून असा एक व्हिडिओ करूया. आता पहिली गोष्ट तुम्ही फॉलो करायला पाहिजे म्हणजे कुठलंही कर्ज घ्यायचं नाही. कर्ज फक्त घर, मुलांचे शिक्षण, गरज पडली तर ह्या दोन गोष्टींना, पण त्याच्याशिवाय कशालाही कर्ज घ्यायचं नाही. मोबाईल घ्यायला पाहिजे, कर्ज घेतलं नाही. बाकी कुठल्या गोष्टीला कर्ज घ्यायचं नाही, हे पहिल्यांदा तुम्ही ठरवा. आता बजेट म्हणजे काय? बजेट म्हणजे इन्कम आणि एक्सपेंडिचर. इन्कम, तुमचं काय इन्कम आहे, पगार असेल, घराची भाडी असेल, घरात तुम्ही आणि काही उद्योग करत असाल तर तो असेल. त्यामुळे हे आपण व्यवस्थितपणे ब्लॅक अँड व्हाईटमध्ये ठेवायला पाहिजे. नाही ते पैसा कुठे येतो आणि कुठे जातो हे कळत नाही. म्हणून आपण लिहून ठेवलं का नाही, ट्रॅक होते, आपल्याला दिसते, ओके कुठे गेला हा पैसा. नाही तर यो एवढा संपला असं होते. म्हणून काय करायला पाहिजे, एक म्हणजे पहिलं तुम्ही ब्लॅक अँड व्हाईटमध्ये तारीख घालून लिहित जावा. आता पुढचं, आता सेविंग आपण कुठे कुठे करतो. आता किचनमध्ये कित्येक वेळेला आपण वेस्ट करतो. 4 लोकांना जेवायचं आहे, 10 लोकांचं जेवण बनवलं, मग तर उरलेला कोणाला भिकाऱ्याला दिलं, फेकून दिलं, हे वेस्टेज, हे करायचं नाही. अन्न हवा एवढं, मला माहीत आहे एवढंसं उरेल, ठीक आहे, पण खूप असं उरता कामा नये. आणि आपण जे काही वस्तू आणतो, कधी कधी काय असते, वस्तू महाग असली तरी ती जास्त टिकते किंवा चांगली असते. फॉर एक्झाम्पल, माझे अनुभवातलं सांगते, काही डिश वॉशिंगला वगैरे आपण वापरतो का नाही, ते डिश वॉशर्स मिळतात, तर काही काही का नाही खूप कॉस्टली असतात.
पॅकेट्स असतात, हां, लिक्विड असतात, डिश वॉशिंग लिक्विड्स. त्या कॉस्टली असल्या तरी तर बघा जास्त काळ टिकते आणि अगदी भांडी छान चकचकीत निघतात. अशा वेळी कमी जास्त बघायचं नाही, जे काही उपयोगी आहे, महाग असला तरी तर घ्यायचं. हे सगळं का नाही अनुभवातनं येत जाते. आणि भाजी म्हणा तर हे ते ते सीझनप्रमाणे घ्यायचं, म्हणजे त्या त्या सीझनमध्ये स्वस्त मिळते आपल्याला. आणि स्टोअर काय करायचं, स्टोरिंगचे ट्रिक्स पण आहेत. काही काही आपल्याला धान्य, कडधान्य ते ते सीझनमध्ये चांगली मिळतात. मग ती एकदम आणली आणि खराब करून टाकली की it is nothing but waste, म्हणून असं करू नये. मग काय करायचं आपण, ती कशी स्टोअर करायची ह्यालाही ट्रिक्स असते. फॉर एक्झाम्पल साखर, त्यात लवंग घालून ठेवा, काहीही होत नाही. खोबरं डाळीत घालून ठेवा किंवा तांदूळ वगैरे ह्याला का नाही बोरिक पावडर लावली की जाळी वगैरे काही होत नाहीत. हे सगळं आपोआप अनुभवानं येत जाते. शॉपिंग ऑनलाईन करायचं का ऑफलाईन करायचं, कुठलं आपल्याला चांगलं आणि स्वस्त मिळते हे सगळं बघायला पाहिजे. आणि एनर्जी कन्झम्पशन इथे बरीच लोक वेस्ट करतात. पाणी असेल, नळ वाहत असला की नाही, बंद करायचा. हां, इलेक्ट्रिसिटी गरज नसताना AC चालू, फॅन चालू नाही. इवन गॅससुद्धा काही बायका मी बघितले, नंतर त्यांना 5 मिनिटांना काहीतरी गॅसवर ठेवायचं असते, तोपर्यंत नुसतं पाणी ठेवून टाकायचं. आणि त्या पाणी नंतर कशाला तर वापरले तर ओके, हे कशालाही वापरत नाही, तसंच राहते आणि नंतर फेकून देतात. मग काय आहे हे? हां, त्यामुळे असं करायचं नाही आहे. आणि इवन आपण मोबाईल रिचार्ज वगैरे करतो तेव्हा कॅशबॅक ऑफर्स आहेत का, कुठे आपल्याला चार पैसे वाचतात, हे जरा बघायचं असते. आणि हे बघा, अनवॉन्टेड थिंग्स घरात ठेवायचं नाहीत. फॉर एक्झाम्पल मिक्सर खराब झाला, नवीन मिक्सर आणायचा आहे, मग जुनं घरात कशाला ठेवायचं, तर देऊन टाकायचं. काय त्याला 200-500 रुपये घेतात, हरकत नाही. TV असेल, फ्रीज असेल, असल्या गोष्टी नुसत्या घरात साठवत जायचं नाही. आपण नवीन फ्रीज आणायला जातो, जुना घालून टाका.
आणि काही काही गोष्टी का नाही एकदम बल्कमध्ये घेतल्या ते उपयोगी पडतात, म्हणजे स्वस्त पडते आपल्याला. फॉर एक्झाम्पल सोप असेल, वॉशिंग पावडर असेल, हे सगळं खराब होत नाही. त्यामुळे हे सगळं जास्त एकदम आणलं तरी आपल्याला का म्हणजे तुम्ही मोठे मॉलला, डीमार्टला वगैरे गेलात का नाही, डझनवारी घेतलात की स्वस्त पडते. अशा वेळी असं एकदम घ्यायचं आणि तुमचे पैसे वाचतात. आणि अनवॉन्टेड थिंग्स घ्यायच्या नाहीत. कित्येक वेळा काय होते, आपण जातो सेल बघायला जातो बरं का, सेलमध्ये असेल 500 रुपयाचा ड्रेस तिथे 300ला असेल, पण तुमच्याकडे 50 ड्रेस आहेत, मग ते ड्रेसची गरज आहे का? त्यामुळे तो 300ला मिळाला आणि तुम्ही घेतला तरी ते 300 रुपये वेस्ट आहेत का नाही? त्यामुळे आपण सेल म्हणा तर हे कित्येक वेळेला अनवॉन्टेड थिंग्स खरेदी करतो आणि घरात आल्यावर त्या कुठेतरी पडून राहतात. एक तरी मी खरं बघितलेली गोष्ट सांगते तुम्हाला. एकदा असायची सेल होता बरं का, ते सेलमध्ये छोट्या मुलांची सायकल असते बघा, 3 चाकी, ती स्वस्त होती, खूपच स्वस्त होती, नो डाऊट. आणि आमच्या एका मैत्रिणीनं, खरं तिचे घरात कोणी छोटं बाळ नाही हां तर चालवणारं, म्हणजे 2-3 वर्षाचं, किंवा नातवंड नाहीत, तरी एवढं स्वस्त नाही ते बाहेर मिळत नाही म्हणून ती ट्रायसिकल घेऊन आली. काही उपयोग त्याचा, वेस्ट आहे का नाही? तशी माळ्यावर पडून आहे, किती वर्षानुवर्ष झाली. मग त्यामुळे अशा गोष्टी आपण करायच्या नाहीत. स्वस्त आहे ठीक आहे, पण मला उपयोगी आहे का? मला उपयोगाला पडलं तर उपयोग ना, स्वस्त असून, नाही ते काही उपयोग. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण बघायला पाहिजेत, नाही ते नुसतं स्वस्त आहे म्हणून खरेदी करण्यात काहीही उपयोग नाही. त्यामुळे बजेटिंग ज्या स्त्रिया तरी हे सगळे खूप हुशार असतात बरं का, खूप हुशार असतात, मी बघितलेला तर सांगते.
मॅनेजमेंट करण्यात खूप हुशार असतात. त्यामुळे आपण आधी आपला इन्कम आणि एक्सपेंडिचर, आणि कधी आपलं एक्सपेंडिचर इन्कमपेक्षा जास्त जाता कामा नये. त्यामुळे आपलं सेविंग्स ठेवायला पाहिजे, अनवॉन्टेड किंवा खर्च कमी करायला पाहिजे. अनएक्सपेक्टेड काहीतरी खर्च आले की तेव्हासाठी ठेवायला पाहिजे. किंवा कधी आता मे महिना आपण कुठे तर जातो किंवा पाहुणे येतात, आंब्याचं सीझन असते, आंबे आणायचे असतात, त्यामुळे असं मे महिन्यासाठी थोडे एक 8-10 हजार बाजूला जास्त बजेटमध्ये ठेवायचे, म्हणजे मनसोक्त आंबे खाता येतात. कुठे इकडे तिकडे गेला, लग्न कार्य असतात, खर्च करता येतो. त्यामुळे आपल्याला माहीत असते, जूनमध्ये शाळेला जाणारी मुलं असली तर त्यांचा खर्च असतो, त्यामुळे शाळा, युनिफॉर्म हे याच्यासाठी ठेवावं लागते. त्यामुळे त्याच्याप्रमाणे आपण बजेटिंग करून व्यवस्थितपणे ठेवायचं. अच्छा, have a good day.